चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लग्नातील झाल अर्थात लग्नातील भांडी याबद्दलची असणारी ऐतिहासिक माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय. लग्नातील झाल भांडी ही भारतीय संस्कृतीचा एक परंपरेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि इतर काही प्रदेशांमध्ये या भांड्यांना विशेष असं स्थान आहे. झाल भांड्यांचा हा उगम प्राचीन काळात झाल्याचे मानले जाते, जेव्हा लग्न समारंभ केवळ दोन व्यक्तींच्या नात्यांचं बंधन नसून दोन कुटुंबांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक म्हणून पूर्वीच्या काळी साजरा केला जात होतो. आणि आज देखील ती झाल लग्न समारंभामध्ये भांड्याच्या रूपानं या ठिकाणी नवरदेव मुलाला मुलीकडून या ठिकाणी दिली जाते. आज या ठिकाणी आपण पाहतोय बोरगे आणि दरेकर यांच्या शुभविवाहाच्या प्रसंगी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. तर ही लग्नातील झाल भांडी या ठिकाणी आपण पाहतोय, तर याबद्दलची असणाऱ्या इतिहास आणि परंपरा. झाल म्हणजे भांडी, मग ती मगाशी सांगितल्याप्रमाणे विविध पारंपरिक धातूची असलेली, मग त्यामध्ये ताट असेल, वाटी असेल, चमचे असेल इत्यादी संसार उपयोगी जी भांडी असतील इत्यादींचा संग्रह जे वधूला तिच्या नव्या गृहस्थाश्रमाच्या सुरुवातीला वापरण्यासाठी दिले जातात. आणि या भांड्यांचा उल्लेख अनेक लोककथांमध्ये आणि जुन्या हस्तलिखितांमध्ये, ग्रंथांमध्ये आपल्याला आढळताना दिसत आहे. असं मानलं जाते की ही परंपरा समाजातील विविध आर्थिक स्तरांमधील लोकांना सामायिक समृद्धी आणि समर्पणाचं खऱ्या अर्थानं आपल्याला मूल्य शिकवण्याचं काम या माध्यमातून होत असतं. हे भांडे हस्तकलाकारांनी कौशल्यपूर्वक बनवलेले असतात आणि त्यावरती एक सुंदर नक्षीकाम केले जाते, त्यामुळे त्यांना एक अद्वितीय आणि आकर्षक रूप प्राप्त होत असते. मग या लग्न समारंभातील असणारी झाल असेल, भांडी असेल, याला असणारं नेमकं महत्त्व काय आहे? तर लग्नातील झाल आणि भांड्याचं महत्त्व फक्त त्यांच्या केवळ वापरात नाही, तर त्यामागची असणारी भावना ही महत्त्वाची आहे. त्या पाठीमागची असणारी संस्कृती, त्या पाठीमागचा असणारा विचार, त्या पाठीमागची असणारं मूल्य हे अत्यंत मला वाटतंय खूप महत्त्वाचं आहे. कारण नवविवाहित वधूला तिच्या घरातील स्वयंपाकाचे काम अगदी सुलभतेने सहजपणे करता यावे, याबाबत तिला मदत व्हावी, तसेच तिच्या स्वावलंबनाचे ते प्रतीक ठरतात. या भांड्यांद्वारे आईवडील आपल्या मुलीला तिच्या नव्या जीवनाची अर्थात गृहस्थाश्रमाची सुरुवात एक चांगली होण्यासाठी या भांड्यांच्या माध्यमातून खरं तर आशीर्वाद देण्याचं काम होत असतं. समाजाच्या आर्थिक स्थितीनुसार जरी भांड्यांच्या या प्रकारामध्ये फरक पडत असला तरीही या भांड्यांचा पाया खरं तर एकच आहे, तो म्हणजे नात्यांचा आदर असेल, नात्यांची आपुलकी असेल, तसेच आत्मीयतेची जपणूक असेल, कुटुंबाचं, प्रेमाचं, आशीर्वादाचं आणि परंपरेचं एक पालनाचं खऱ्या अर्थानं प्रतीक असेल. म्हणून लग्नातील झाल ही भांड्यांची परंपरा आज आपण या आधुनिक युगामध्ये, सोशल मीडियाच्या या युगामध्ये टेक्नोसेवीच्या युगामध्ये आज देखील आपण तितक्याच श्रद्धेने ही भांड्यांची झालची परंपरा या ठिकाणी आपण पाळतोय, कारण ती नव्या जीवनाच्या शुभारंभाचा एक मंगलमय आणि संस्कृतीशी जोडणारा एक नाळ आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. तर ही होती लग्न समारंभातील असणारी ही भांडी देण्याची झाल की ती वधू परिवाराकडून वर परिवाराला या ठिकाणी दिली जाते. आणि या ठिकाणी आपण बोलणार आहोत करंदी खेबाच्या माजी सरपंच अलका तळेकर, बोरगे परिवार आणि दरेकर परिवाराचा आजचा संपन्न होत असलेला हा लग्न समारंभ आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय की संपूर्ण एक पितळेची भांडी या ठिकाणी दिली आहे. त्यामध्ये केरसुनी असेल, त्या ठिकाणी आईचा निरोप देखील पहा आपण, सौभाग्य अलंकार असतील, माहेरचा चुडा असेल, अत्यंत सुबक आणि अत्यंत एक वेगळ्या विचाराने या ठिकाणी झाल देण्याचं काम पुरंदर तालुक्यातील दरेवाडी येथील दरेकर परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण या लग्नाला उपस्थित झालेला आहात, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं, ही या झालीबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतंय की पहिले 40 वर्षापूर्वी सगळी लोक पितळाची जाल द्यायची, पण ते संस्कार लोकांनी मोडले आणि स्टीलचे जाल द्यायला सुरुवात केली.
बरोबर. सुरुवात केली, बरोबर.
पण ही आता परत 40 वर्षांनी परत ही मी आज पहिल्यांदा पाहते की पितळाची जाल म्हणजे सगळ्यात आकर्षक ही म्हणजे वाट.
हां, म्हणजे पहिल्यांदाच लग्न समारंभामध्ये पितळेच्या भांड्याची झाल दिलेली आहे असं या ठिकाणी आपण पाहतोय. तर अत्यंत सुंदर अशी झाल पहिल्यांदाच मी देखील पाहतोय की संपूर्ण पितळेची भांडी या ठिकाणी या लग्न समारंभाच्या माध्यमातून दरेकर परिवारानं दिलेली आहे. एक आपली संस्कृती, एक असलेला आपला परंपरा, एक असलेले आपला जुना विचार जपण्याचं काम दरेकर परिवार आपल्या मुलीच्या या लग्न समारंभाच्या माध्यमातून करीत आहे. त्याचा निश्चितपणे आम्हा सर्वांना संस्कृतीचे वर्धक म्हणून आम्हा सर्वांना याचा निश्चितपणे अभिमान वाटतोय.